नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online servicesमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की नवीन पद्धतीने वोटिंग कार्ड कसे बनवायचे आहे. वोटिंग कार्ड सर्व्हिसमध्ये नवीन पद्धत आलेली आहे, ती पद्धत आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया आणि कसं अप्लाय करायचं हे पण आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. तर मित्रांनो, नवीन पद्धत अशी आली आहे की त्यात ऑप्शन ॲड झालेला आहे आधार ऑथेंटिकेशन. जर तुम्ही वोटिंग कार्ड बनवताना आधार ऑथेंटिकेशन केलं नाही तर तुमचं वोटिंग कार्ड बनणार नाही. तर तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन करणे खूप महत्त्वाचं झालेलं आहे. तर आधार ऑथेंटिकेशन केल्यामुळे तुमची जे प्रोसेस आहे ती खूप फास्ट आणि लवकर होऊन जाईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा आणि step by step voting card कसे अप्लाय करायचे ते तुम्ही बघून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओ मोठा करण्यापेक्षा आपण लगेच सुरुवात करूया.
तर तुम्हाला सगळ्यात आधी तुमचं ब्राउझर उघडून तिथे तुम्हाला voter.eci.gov.in type करून तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे साइन अप बटनावरती क्लिक करायचं आहे. साइन अप बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो, इथे कॅप्चा दिसत आहे. कॅप्चा तुम्हाला जसंच्या तसा इथे टाईप करायचा आहे. कॅप्चा टाईप केल्यानंतर कंटिन्यू या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. कंटिन्यू बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे पहिले नाव, फर्स्ट नेम जे असेल ते टाकायचे आहे आणि लास्ट नेम इथे फिल करायचे आहे. ते टाकल्यानंतर OTP send करा इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP पाठवल्या जाईल. OTP आल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करून लॉग इन इथे जायचं आहे. पुन्हा लॉग इन करताना इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. जो तुम्ही आत्ता रजिस्टर केला होता तोच नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर कॅप्चावर क्लिक करून तुम्हाला इथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर रिक्वेस्ट OTPवर क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलवर OTP येईल 6 अंकी, तो OTP तुम्हाला इथे जसाच्या तसा टाईप करायचा आहे. तर आपण इथे OTP टाकून घेऊया. OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय अँड लॉग इन इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर फॉर्म उघडेल. इथे तुम्हाला न्यू वोटर रजिस्ट्रेशन हे ऑप्शन दिसेल. इथे लिहिलं आहे की वोटिंग कार्ड अप्लाय करताना कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असले पाहिजे. तर इथे फॉर्म नंबर 6 दिसत असेल तुम्हाला पिंक कलरमध्ये. तिथे फॉर्म नंबर 6 वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फॉर्म उघडेल.
हा फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरायचा आहे. सगळ्यात आधी तुम्हाला तुमचं स्टेट निवडायचं आहे. तर तुम्हाला इथे तुमचं स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर तुम्हाला त्याच्याच साईडला डिस्ट्रिक्टचा कॉलम दिसेल. आता इथे तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुमची असेंब्ली इथे सिलेक्ट करायची आहे. असेंब्ली सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला रेड याच्यात तुम्हाला मेसेज दिसत असेल, please enter the name as per Aadhaar card. तर मित्रांनो, हेच ते नवीन ऑप्शन आहे. तुम्हाला इथे तुमचं नाव हे आधार कार्डनुसार टाकायचं आहे. नेक्स्ट बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे तुमचं पहिले नाव आणि मधले नाव टाकायचं आहे. पहिल्या बॉक्समध्ये पहिले नाव आणि मधले नाव टाकल्यानंतर इथे तुमचं लास्ट नेम टाकायचं आहे, म्हणजेच सरनेम. तुमचं जे काही सरनेम असेल ते इथे टाईप करायचं आहे. तुमचं सरनेम टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तर फोटो अपलोड करताना चूज फाईल इथे क्लिक करायचं आहे आणि तुमचा फोटो सिलेक्ट करून अपलोड करायचा आहे. तर इथे तुम्हाला ह्युमन फेस डिटेक्टेड असा मेसेज येईल. ओके करायचा आहे आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इथे रिलेटिव्हचं नाव विचारलं आहे. तुमचं फादर, मदर, हजबंड, वाईफ जे तुम्हाला वोटिंग कार्डवर पाहिजे असेल ते तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. तर आपण फादरवर क्लिक केल्यामुळे इथे आपण आपल्या वडिलाचं नाव टाकून घेऊया. वडिलाचं नाव टाकल्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ईमेल वगैरे टाकायचं तर टाकू शकता, अन्यथा आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. इथे आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे, कारण हे मॅन्डेटरी आहे. आधार कार्ड नंबर जर नाही टाकला तर समोरची प्रोसेस होणार नाही. तर त्याच्यानंतर तुमचं जेंडर निवडायचं आहे, मेल, फिमेल आणि थर्ड जेंडर जे कोणतं असेल ते. इथे तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घ्यायची आहे. इथे आपण डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करून घेऊया. डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं प्रूफ द्यायचं आहे डेट ऑफ बर्थचं. तर सिलेक्ट डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला PAN card, Aadhaar card, TC, birth certificate याच्यापैकी कोणतंही तुम्हाला एक निवडायचं आहे. आपण इथे पॅन कार्ड निवडलेलं आहे. त्याच्यानंतर पॅन कार्ड निवडल्यावर तुम्हाला तुमचं इथे डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे. इथे चूज फाईलवर क्लिक करून तुम्हाला तुमच्या मोबाईलमधलं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. तर आपण डॉक्युमेंट सिलेक्ट करून घेऊया. डॉक्युमेंट आपण सिलेक्ट केलेलं आहे.
डॉक्युमेंट सिलेक्ट केला की थोडा वेळ घेतो ते अपलोड व्हायला. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे आणि तुमचा ॲड्रेस इथे फिल करायचा आहे. तर तुम्ही इथे तुमचा पूर्ण पत्ता इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचं पोस्ट ऑफिस, पिनकोड, तालुका हे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे. जे कोणतं तुमचं डिस्ट्रिक्ट असेल ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि डॉक्युमेंट फॉर प्रूफ ऑफ रेसिडंटसाठी तुम्हाला इथे डॉक्युमेंट निवडायचं आहे. इथे तुम्हाला electric bill, Aadhaar card, bank passbook हे तुम्हाला तुमचं ॲड्रेस प्रूफ म्हणून वापरता येईल. इथे तुम्ही तुमचं डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर आपण इथे वॉटर, इलेक्ट्रिक बिल सिलेक्ट केलं आहे आणि त्याच्यानंतर प्रूफ ऑफ रेसिडंट डॉक्युमेंट इथे आपण सिलेक्ट करून अपलोड करून घेऊ. अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर हे अपलोड व्हायचं आहे. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे कॅटेगरी ऑफ डिसॅबिलिटी म्हणजे अपंगत्वाची माहिती भरायची आहे. जर असेल तर भरायची आहे, नाहीतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. हे पण तुम्हाला इथं डिक्लेरेशन आहे. डिक्लेरेशनमध्ये तुमचं गावाचं नाव किंवा टाऊन, जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव तुम्ही टाकू शकता. स्टेट निवडून तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही किती वर्षापासून इथे राहत आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर इथे प्लेस टाकायचा आहे. प्लेस तुम्ही जिथून फॉर्म भरताय किंवा जिथे राहताय हे तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बटनावरती क्लिक करून कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सेंड OTP या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलला वोटिंगचा OTP येईल. OTP आल्यानंतर तुम्हाला इथे OTP टाकून घ्यायचा आहे. तर आपण इथे OTP टाकून घेऊया. OTP टाकल्यानंतर प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनावरती क्लिक करून ई साईन अँड सबमिट, आता हे महत्त्वाचं ऑप्शन आहे. ई साईन अँड सबमिट हे नवीन ऑप्शन आलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आधी इथे ई साईन अँड सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट व्हेरिफिकेशनच्या वेबसाईटवर तुम्हाला डायव्हर्ट केलं जाईल, जिथून तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला ते व्हेरीफाय करायचे आहे.
तर आपल्याला आता आपण त्या वेबसाईटवर आलेलो आहे ऑथेंटिकेशनसाठी. आता ई साईन ऑथेंटिकेशन करण्यासाठी तुम्हाला इथे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही. तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. गेट OTPवर क्लिक करायचं आहे. OTP आल्यानंतर एंटर your Aadhaar OTPवर क्लिक करून तुम्हाला इथे सबमिट या बटनावरती क्लिक केलं आहे. इथे केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक्नॉलेजमेंट स्लिप जनरेट होईल, ती डाउनलोड करायची आहे आणि 2 ते 4 दिवसात तुमचं वोटिंग कार्ड.